आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. Sangli जिल्ह्याची पश्चिम दिशा म्हणजे शिराळा तालुका. जिल्हा व तालुक्याचे पश्चिम उत्तर टोक म्हणजे कोकणचे प्रवेशद्वार. याच प्रवेशद्वारावर कोंडाईवाडी, गिरजवडे ही गावे आहेत. सध्या तालुक्यात मान्सून देखील संततधार बरसत आहे. या पावसात जवळचे सगळे डोंगर, दऱ्या, टेकड्या, डोंगर दऱ्यातील प्राणी, पक्षी, वनस्पती, फुले बहरून आली आहेत. आणि हे सगळं रान सौंदर्य आपल्या कॅमेरामध्ये बंदिस्त करत त्याला सोशल मीडियावर अनेक निसर्गप्रेमी चक्क येथील माळरानावर तळ ठोकून आहेत. फुलून आलेल्या फुलांच्या मध्ये त्यांना वेगळंपण जाणवल्यामुळे याची माहिती निसर्ग अभ्यासक घेत आहेत. ते या ठिकाणी गेल्यानंतर फुलांची माहिती घेत असताना त्यांना येथील परिसरात फिरताना दुर्मिळ अशा ऑर्किड, दगडी पाला, गुलबक्षी, चित्रक, बोगनवेल, इपिजिना, तगर, पापई, डेंद्रोडियम, हरबनारिया, रानहळद, भरांगी ही दुर्मिळ तर धोत्रा, चाफा, रुई, अबोली, कंगुन्या, सदाफुली, सोनेरी, मोगरा या फुलजातीय वनस्पती तिथे आढळून आल्या. तसेच काही ठिकाणी अनेक दुर्मिळ फुलपाखरे, कीटक व वेगवेगळ्या आकारातील बेडूक देखील निदर्शनास आले आहेत. निसर्ग अभ्यासक प्रणव महाजन यांच्या मते शिराळा तालुक्यातील कोंडाईवाडी, धामवडे, गिरजवडे या परिसरातील डोंगर, दऱ्या, टेकड्या आणि पठारे यावर आढळणारी फुले, पक्षी, कीटक आणि वनस्पती यातील काही प्रजाती दुर्मिळ आहेत. त्यांचा अभ्यास व निरीक्षण करण्याकरता हा परिसर अभ्यासक, निरीक्षक व प्राणी वनस्पती मित्र यांना अत्यंत योग्य आहे. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हा कालावधी याकरता अत्यंत योग्य आहे. तालुक्यातील उत्तर विभागात ही जैवविविधता आढळते हे आजवर कोणालाही माहीत नव्हते. ती माहिती काही वर्षांपूर्वी माधुरी लाड यांच्यामुळे जगासमोर आली आहे. अनेकांनी या फुलांचे स्टेटस आपल्या व्हॉट्सॲप, FBवर ठेवले आहेत. त्यामुळे मुंबई, पुण्यासह इतर भागातून माहितीसाठी संपर्क होऊ लागला आहे. कोंडाईवाडीप्रमाणेच तालुक्यात रिळे, मांगरूळ, इंगरूळ, चिंचोली, गुढे पाचगणी पठार, मेनीखोरा, हातेगाव, चांदोली अभयारण्य परिसर या ठिकाणी देखील जैवविविधता विपुल प्रमाणात आढळते. कास, महाबळेश्वर, पाचगणी येथील धर्तीवर अभ्यासक व निरीक्षक शिराळा तालुक्यातील वरील ठिकाणी येऊन अभ्यास व संशोधन करू शकतात. त्यांच्यासाठी ही चांगली संधी आहे. तालुक्याच्या नैसर्गिक पर्यटन वाढीच्या दृष्टीने हे अत्यंत महत्त्वाचे आहे. हा फुलांचा फुललेला महोत्सव पाहण्यासाठी मोठी पायपीट करण्याची तयारी हवी आहे, कारण या परिसरात अनेक भिन्न ठिकाणी ही फुले फुलली आहेत. ऑगस्ट महिना अखेर हा परिसर गुढे पाचगणी पठार, उदगिरी परिसर पठार फुलून जातो.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.